जय हिंद, जय महाराष्ट्र. आज बऱ्याच दिवसांनी पुन्हा मी एक व्हिडिओ घेऊन आलो आहे, एक नवीन विषय. सध्या नाझी या पुस्तकाचं वाचन चालू आहे. वि ग कानेटकर लिखित नाझी भस्मासुराचा उदय असतं. ॲडॉल्फ हिटलरवर, ॲडॉल्फ हिटलरच्या सगळ्या प्रवासाबद्दल यात लिहिले गेले आहे. हे वाचत असताना तो क्रूर कर्मा आहे हे सिद्ध झालं. बरं, आता एक पहिल्या महायुद्धानंतर जर्मनी आर्थिकदृष्ट्या बरीच डबघाईत गेली होती. अनेक तह त्यावर काही तह त्यांच्यावर लादले गेलेत. त्यावेळी असलेल्या सरकारांना सुद्धा या जर्मनीच्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा करता नाही आली. पण ज्यावेळी एका निवडणुकांमध्ये ॲडॉल्फ हिटलरच्या नाझी पक्षाला सर्वाधिक मते, सर्वाधिक जागा मिळाली, त्यानंतर जेव्हा त्याने जर्मनी सरकार जर्मनी सरकार बनवलं, तो चान्सलर झाला वगैरे वगैरे जे काय आहे ते आहे, पण एकाधिकारशाही त्याच्याकडे आली. या एखाद्या आज बोलायचा मुद्दा असाच आहे, एकाधिकारशाही आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्याच्या मनात जो विचार होता की जर्मनीला या आर्थिक संकटातनं वर आणायचं आहे, जनतेतल्या प्रत्येक भागात शेतकरी असेल, कामगार वर्ग असेल, या प्रत्येकाला एक चांगलं जीवन दिलं पाहिजे, एक चांग कामगार कामं दिली गेली पाहिजेत, बेरोजगारी ही संपवली पाहिजे, शेतकऱ्यांना चांगले दिवस आले पाहिजे, हा विचार त्याने मनाशी पक्का केला. यानंतर काही धोरणं त्यांनी आणायची याच्यामध्ये ठरवलेत. आता शेतीविषयक जे बोलतोय ते शेतीविषयक धोरण आहे. बरं, ते धोरण काय होतं किंवा कुणाला काय सांगितलं हे मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. खूप मोठं नाही आहे.
एकोणावीसशे तेहतीसमध्ये हिटलरने जाहीर केलं आणि कॉम्रेड्सला एक गोष्ट सांगितली की तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, जर्मन शेतकरी धुळा धुळीला मिळाला तर सर्व जर्मन जनता ही धुळीला मिळेल. हे त्याने कॉम्रेडला धमकी वजा सूचना केली. त्यानंतर एकोणतीस सप्टेंबर एकोणावीसशे तेहतीस रोजी एक कायदा अस्तित्वात आणला, शेतजमीन कायदा. काय होतं या कायद्यामध्ये की ज्याची तीनशे आठ एकरपेक्षा कमी जमीन असेल आणि जिच्यावर एक तरी कुटुंब उदरनिर्वाह करत असेल तर अशी सर्व जमीन त्या कुटुंबाच्या मालकीची ठरवण्यात येईल. बरं, ही जमीन विकणे, तुकडे पाडणे अथवा गहाण ठेवणे याला कायद्याने बंदी आणली होती. शेतकरी घरातील कर्ता पुरुष जर समजा एक्सपायर झाला किंवा मेला, वारला, तर त्या काळी सर्व जमीन ही त्या घरातील थोरल्या मुलाला किंवा सर्वात लहान मुलाला <clears throat> कायद्याने मिळत होती. मग त्याचबरोबर त्या सर्व बहीण भावंडांचे शिक्षण पोषण, सर्व भावंडांचे वयात येईपर्यंत जबाबदारी कायद्याने त्या मुलांवर जबाबदारी टाकली होती. कोणी? जर्मन सरकारने. शेतजमिनीचा विक्री बेकायदेशीर ठरता शेतकरी हा आपल्या शेतावर ऑटोमॅटिकली बांधला गेला, जसं आजकाल घडतं आपल्याकडे बिल्डिंगच्या कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये. शेतीला उत्पन्न नसल्यामुळे अनेक शेतकरी आपल्या जमिनी विकत आहेत. काही कोरडवाहू जमिनी आहेत, दुष्काळी भागातल्या आहेत, जिथे सरकार अजूनपर्यंत पाणी देऊ शकलं नाही आहे किंवा काही कुठलीच व्यवस्था केलेली नाही आहे. एफ आर पी तर सोडाच हो. तर अशा ठिकाणी जमिनी विकून, म्हणजे चांगल्या चांगल्या शहरांमध्ये जमीन विकून बक्कळ पैसा कमवायचा, तिथे बिल्डिंग उभ्या राहणार, मग शेतकऱ्यांनी त्या पैशावर फ्लॅट घ्यायचेत, कन्स्ट्रक्शन करायचं, मौज मजा करायची. हे सगळं आत्तापर्यंत आपण बघत आलो आहे. असं यानंतर नाझी पक्षाच्या हा माफ करा, तेरा सप्टेंबर एकोणीसशे तेहतीसला दारे दारे म्हणून एक जी व्यक्ती होती याने राईश फूड इस्टेट म्हणजे राईश अन्नसाठा ही नवी संकल्पना यंत्रणा उभी केली होती. या यंत्रणेने शेतकऱ्यांना अन्नधान्याच्या पुरेशा फायदेशीर व निश्चित किमती बांधून दिल्या होत्या.
मला वाटतं त्याला आपण काहीतरी एफ आर पी म्हणतो, बरोबर? की ज्या काही पालेभाज्या शेतकऱ्यांचे पिकवलेलं अन्नधान्य आहे ह्याला एक किंमत निश्चित करून दिली ती. त्यामुळे काय झालं काय नाही हे आता आपण आजमावतो. म्हणजे जर निश्चिती नसली, किमती निश्चित नसल्यात तर शेतकरी कसा रसातळाला जातो ते आपण आता बघतोय. महाराष्ट्र असो, हिंदुस्थान असो असो. आणि सर्व जर्मनीचे सर्व अन्नधान्यांचा या यंत्रणेखाली आणले गेल्यामुळे जर्मनी हा म्हणता म्हणता अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला. यानंतर या नाझी पक्षाच्या दोन वर्षाच्या कारकिर्दीतच अन्नधान्याच्या किमती ह्या वीस टक्क्यांनी वाढल्या व शेतकरी सुखावला. भाजीपाले, दूध दुभते, शेळ्या, गाई यांच्या किमती तर याहूनही अधिक टक्क्यांनी वाढल्यात. अर्थात जर्मनी अन्नधान्याच्या बाबतीत परिपूर्ण झाला. हे होतं हिटलरचं शेतकऱ्यांविषयी, शेतीविषयीचं धोरण. आज आपल्या देशामध्ये ह्या किंमत निश्चितीसाठी सातशे शेतकऱ्यांना बळी द्यावा लागतो आणि त्याच क्षेत्रांना शेतकऱ्यांना काय म्हणतात त्याला ते खलिस्तानी म्हणून त्यांच्यावरच दोषारोप केले जातात. हे आपल्या देशात घडतंय, शेतकरी आत्महत्या करतोय. हिटलर जरूर क्रूरकर्मा होताच, वाद नाही, पण काही गोष्टी या त्याच्या खरोखर वाखाणण्याजोगी होता. तो देशप्रेमी होता. हे आत्तापर्यंत वाचण्यात आलेल्या उदाहरणांवरनं समजतं की देश जसा तो डबघाईला गेल्यानंतर त्याने जे मनाशी ठरवलं की माझा जर्मन, माझा जर्मनी देश हा चांगल्या परिस्थितीत कसा येईल याविषयी त्यांनी जो लढा दिला आहे, बाकी इतर घटनांचा सोडा, त्याविषयी मी तुम्हाला सांगणार पण नाही, पण ज्या चांगल्या बाबी आहेत त्या मी नक्की तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. यापुढेही जे जे टॉपिक असे येतील त्यावेळेस मी नक्की व्हिडिओ बनवेल. असं या या बाबतीत अजून कुणा अधिक माहिती असेल तर तुम्ही नाझी पुस्तक जरूर वाचावं, जेणेकरून आपल्याला सगळं राजकारण कळेल, समाजकारण कळेल. असं एवढे बोलतो आणि इथेच थांबतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.